श्री लिंग महापुराण कथा अर्थात श्रीरामलिंग महापुराण कथा. सर्व साधकांना आनंदाची बातमी. भगवान राम, कृष्ण, छत्रपती शिवाजी महाराज यांनी पूजलेले, समाजाचे कल्याण करणारे शिवलिंग याविषयी अत्यंत दुर्मिळ, कधीही न ऐकलेली सत्यकथा म्हणजे श्रीलिंग महापुराण कथा अर्थात श्रीरामलिंग महापुराण कथा. साधक हो, VBK ट्रस्टचे श्री अमृतमंथनेश्वर कल्कीदत्त मंदिर, पाषाणवाडी, शिरूर, घोडनदी, जिल्हा पुणे, महाराष्ट्र येथील पंडित चतुर्वेद सायंटिस्ट श्री वत्सवक्षा भगवंत परमहंस परिव्राजकाचार्य श्री काशी विश्वेश्वरानंद सरस्वती महाराज यांच्या अमृतवाणीत श्री लिंग महापुराण कथा अर्थात श्री रामलिंग महापुराण कथा दररोज संध्याकाळी 8 ते 8:30 या वेळेत अवश्य लाभ घेणे.
ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम द्राम ओम सहस्रशीर्षा विद्महे कल्किदत्ताय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्. ओम दत्त दत्त राम राम ओम दत्त दत्त राम राम ओम शिव शिव श्याम श्याम ओम शिव शिव श्याम श्याम. ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं ओम विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगनं ओम लक्ष्मीकांतं कमलनयनं योगध्यानगम्यं वंदे विष्णु भोभयहरं सर्वलोकैकनाथ. ओम शांत शांती. आज आपण श्रीलिंग महापुराण कथा अर्थात श्रीरामलिंग महापुराण कथा पुढे भाग आरंभ करीत आहोत. कश्यप ऋषीने आपले 13 स्त्रियांच्या पासून हे सर्व योनीचे प्राणी जीवसृष्टी निर्माण केली आणि तो कश्यप ऋषी पुढं पुन्हा आपल्या सगळ्या वंशाची व्यवस्था लावून पुन्हा त्याने देवाला प्रार्थना केली. काय केली?
पुन्हा तप करायला आरंभ केले. तपाला आरंभ केला आणि त्या तपाच्या प्रभावाने त्याला पुन्हा दोन मुलं झाली, वत्सर आणि आशित. ही दोन्ही मुलं ब्रह्मवादी ब्रह्मज्ञानी निर्माण झाली. वत्सरापासून महान यशवाले नयध्रुव तथा रैभ्य उत्पन्न झाला. रैभ्यापासून पुत्रापासून बी रेभ्य नामवाला पुत्र झाला. आणि याच्यापासून पुढं ध्रुवपुत्र ध्रुव झाला. आणि ध्रुवाच्या वंश सांगायला सुरुवात केली. च्यवनच्या पत्नीपासून सुभद्रा उत्पन्न झाला. ध्रुवाची पत्नी ये कुंड पत्नीची माता होती. आशिताची ध्रुव तथा रम्य दोनों तिन्ही पक्ष कश्यप वंशातले आहेत. आता मी ओम दत्त दत्त राम राम, ओम दत्त दत्त राम राम, ओम शिव शिव श्याम श्याम, ओम शिव शिव श्याम श्याम. आता मी पुलस्त्याच्या राक्षस वंशाचे वर्णन करीत आहे. मधु मनूपासून 12वे तुरके कांत झाल्यावर सखा आला. अवशिष्ट द्वापाराचा आरंभ झाला तेव्हा मनूची द्वापाराचा आरंभ झाला तेव्हा मनूची पिढी निर्माण झाली. अशा प्रकारे हे वंश परंपरा प्रत्येक पिढीत निर्माण झालेली आहे. म्हणजे कश्यप सृष्टीचे वंशावळ सुरू झाली आणि ब्रह्मदेवाची पण वंशावळ सुरू झाली. त्रेतायुगाच्या चौथ्या भागामध्ये हा राजा झाला. त्याला कन्या हिला प्रिया अति प्रिय होती. त्या राजाने कन्या पुलस्त्य दिली. त्यापासून ऋषी श्रवा उत्पन्न झाला. पुलस्त्याची वृद्धी करणारे त्याचे चार पत्न्या होती. पहिली देवर्षिणी नामवाली होती, जी बृहस्पतीची सुंदर कन्या होती. अन्य दोन पुण्यवाळका कथा थे.
बलाका मालकी पुत्री होती. कैकशी मालकी कन्या होती. याप्रमाणे या पुलस्त्याला चार पत्नी आणि त्याच्यापासून हा वंश निर्माण झाला. देव वर्षीने त्या विश्रवापासून ज्येष्ठ पुत्र वैश्रवाला उत्पन्न केले. कैक्षीने राक्षसांचा राजा रावण, कुंभकर्ण, शूर्पणखा तथा बुद्धिमान बिभीषणाला जन्म दिला. हे द्विश्रेष्ठ युवपुरुष होते. अशा दृष्टीने या वंश वाढलेला आहे. बिभीषण अत्यंत शुद्ध आत्मा होता, मानव देवधर्म करणार होता. अशा कश्यप सृष्टी जी आहे त्याचे वंश सांगायचं काम चाललं. या वंश कश्यपाच्या ह्या मंडळ चार मंडळी त्या पुलस्त्याला त्याच्या चार मंडळांनी चार पद्धतीचे पुत्र निर्माण केले. तर कैकेशीने रावण, कुंभकर्ण, बिभीषण, शूर्पणखा या अशा पुत्रांना जन्म दिला. म्हणजे आता याच्यात विचार करण्याची गोष्ट अशी आहे की हा या ठिकाणी विचार करण्याची गोष्ट अशी आहे की कश्यपाला पुलस्त्याला चार मंडळी, पुलस्त्य ऋषीला, मग ते चार मंडळापैकी तिसरी मंडळी जी होती कैकेशी, हिला रावण, कुंभकर्ण, बिभीषण, शूर्पणखा अशी मुलं का निर्माण झाली राक्षस वृत्तीची, हा प्रश्न येतो.
आणि जे बाकीच्या ज्या 3 स्त्रिया होत्या त्यांना जी संतती झाली ते देवावतारिक ब्रह्मवादी आत्मज्ञान प्राप्त करणारी होती. असं का झालं? पती एकच पण स्त्रिया 4. मग ज्या स्त्रिया धार्मिक होत्या, खाणंपिणं व्यवस्थित होतं, फळं खाऊन दूध पिऊन राहत होत्या, त्या स्त्रियांना देवावतारिक संतती झाली. हा इथं मागचा मुद्दा आला. पण एक कैकेशी जी होती ही राक्षस वृत्तीची, तिचं खाणंपिणं चांगलं नव्हतं. तो देवावतारिक जरी पती असला तर यांना रावण कुंभकर्ण असे विचित्र मुलं झाली. याचं कारण का? ते डोळे पद्धती आहे. याच्याकरता हे तुमचं जीवन जे आहे हे तुमचं व्यवस्थित पाहिजे. म्हणजे पतिदेव भक्ती करतोय, कीर्तन करतोय, भजन करतोय, आणि बाई आपलं काही खाते, तिला झाली मुलं येडी. बाप कीर्तनकार, पोरं येडी. माझ्यासमोर एक उदाहरण असं आहे की बापाने माळा घातलेल्या आहेत, पंढरपूरच्या वाऱ्या करतोय, आणि त्याची जी मंडळी आहे त्या माणसाची, ती थोडीशी म्हणजे एकनिष्ठ नसल्यासारखी आणि खाण्यापिण्याचा ताळमेळ नसल्यासारखी तयार झाली आणि त्याला 3-4 मुलं झाली. ती सगळी मुलं निर्णया पद्धतीने वागायला लागली. बाप माळकरी परमेश्वराची भक्ती करतोय, पण पोर मात्र करायला तयार नाहीत. ते माळा घालायला तयार नाहीत आणि देवाचं नाव घ्यायला तयार नाहीत. का? तर त्याची जी आई होती आहे ती परमेश्वराशी एकरूप किंवा एकनिष्ठ राहिली नाही, त्यामुळं तिला जी संतती झाली ती आता हयात आहेत, फिरतात. माळ घाला म्हणलं ते अपमान करतात, हे कसली माळ बिळ अजिबात नाही बोलत. आम्ही त्यांना म्हणणार तुमच्या आईवडील माळकरी आहेत, वडील काय नाही मान म्हणते माळकरी नाही काय नाही, आम्ही नाही जाणे. म्हणजे याचा अर्थ आहे की जे भक्ती करणारे त्याची आई जी आहे ती जर व्यवस्थित असती तर ही मुलं ज्ञानी पंडित झाली नसते का? आता उदाहरणार्थ हिरण्यकश्यप, त्याची ते प्रल्हादाची आई, ती अतिशय धार्मिक, फळं खाऊन दूध पिऊन राहून तपश्चर्या करणारी. तेव्हा त्या तोचा वडील राक्षस, पण हा प्रल्हाद देवावतारी मुलगा त्यामुळे बाईच्या पोटी जन्माला आला.
कारण इथं मग परिस्थिती अशी आहे की हे सगळं जे सूत्र आहे ते सगळं स्त्रियांच्या हातात आहे. त्यांनी जर आचरण चांगलं ठेवलं, शुद्ध ठेवलं तर त्यांच्या वंशामध्ये चांगले चांगले मुलं आहेत. राम, त्याच्यामध्ये रावण रावण हे जे आहेत हे अशी परिस्थिती. आता राम तो दशरथ राजा, त्याच्या चार पत्नी, त्यांचे आपण जर विचार केला, दशरथ राजा धार्मिक, मोर चार पत्नी पण धार्मिक, म्हणून त्यांच्या घरी राम अवतार झाला. भरत शत्रुघ्न झाले, सगळे भाऊ एक जीवाचे, सावत्र असून एक जीवाचे भाऊ का? तर त्या ज्या स्त्रिया होत्या आहेत, होत्या त्यांच्या आहेत, रामाच्या आया, त्या सगळ्या एकनिष्ठ आणि एकच आहार करणाऱ्या होत्या. सगळ्या वाकडे इकडे काय खात नव्हते, फळं दूध आहार करून राहत होत्या, म्हणून त्यांना हे देव अवतारिक एकनिष्ठ संत झाले. म्हणजे ही स्त्रिया ज्या आहेत इथं सगळं नियम त्या आता या ठिकाणी उदाहरणावरून आले की ज्या ज्या स्त्रियांनी नियम पाळले त्यांना देव अवतारिक पुत्र झाले, ज्यांनी नियम नाही पाळले त्यांना विचित्र विचित्र संत झाली. ज्या सांगायची गरज नाही, पुढं चालायचं आपल्याला. सांगायचा मुद्दा असा आहे की हे सगळं म्हणजे आपल्याला पाळलं पाहिजे. ज्या वैवस्वत मंत्रामध्ये क्रतू संतान झाला होता. आत्रेचे 10 सुंदर तथा पतिव्रता भार्या होत्या. आत्रेना 10 मनुष्य. घृताचे अप्सरास भद्राशिक पुत्र झाली. हे विपेंद्र, ते भद्रा, अभद्रा, जलदा, मंदा, नंदा, बला, अबला, गोपालबला, नंतर समरस तथा हे सर्व आत्रेयच्या वंशात उत्पन्न झाले. विभू, सूर्य, स्वर्गलोक, पृथ्वी सर्व काही सगळ्या वंशाचं निर्माण झाले. भद्रासपासून यशस्वी पुत्र सोम उत्पन्न झाला. म्हणजे महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगितले. त्या तपोधन ऋषीने पत्नीपासून पुन्हा अन्य पुत्र उत्पन्न केले. ते सर्व स्वस्तात्रेय म्हणतात आणि वेदाचे पारंगत ऋषी झाले. त्यामुळे दोन प्रसिद्ध यशवाले ब्रह्मिष्ठ तथा ब्रह्मनिष्ठ अथवा महान महान तेजस्वी झाले. दत्तात्रेयचे ज्येष्ठ पुत्र होते आणि दुर्वासा उनके छोटे भाई थे. वो छोटी बहन में अमला थी, अमला होती, ती ब्रह्मवादिनी होती. उनके दो गोत्रात श्याम, प्रस्तम, वसु तथा अहर हे चार उत्पन्न झाले, जे पृथ्वी भूलोकात प्रसिद्ध आहेत. महान आत्मवाले आत्रेयाचे चार पक्ष म्हणतात काश्यप, नारद, पर्वत आणि अनुदत्त.
हे मानस पुत्राचे रूपात उत्पन्न झाले. आता अरुंधतीच्या संतांचे विषय मी ऐका. नारदाने वशिष्ठाचे नारद झाले ते ब्रह्मज्ञानी झाले. पूर्वकालामध्ये तारकासुराचे कारण वशिष्ठाने त्याला अभ्यास शिकवला. अशा दृष्टीने सगळी परंपरा या ठिकाणी आलेली आहे. राक्षस सूर्यद्वारा शक्तीचं भक्षण करीत व्यासांचा जन्म झाला. त्यानंतर कृष्णद्वैपायनाने हरिणीपासून शुक आणि उपमन्यूला उत्पन्न केले आणि पिवसपासून उत्पन्न शुकदेवाचे पुत्रों को जाना. भूरिश्रवा, प्रभू, शंभू, कृष्ण तथा पाचवा गौर याप्रमाणे यांची निर्मिती झालेली आहे. आता इसके आगे इंद्राची निर्मिती इथून झाली असं या ठिकाणी सांगले. म्हणजे इंद्र हा सुद्धा कश्यपापासून निर्माण झाला. म्हणजे याचं कारण असं, आता याच्यामध्ये दाखवली निर्मिती आहे, पण ही भानगड अशी आहे, हा सनातनी धर्म आहे. तर याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हा इंद्र देवलो पूर्वी म्हणजे अयोनी संभव, कोणाशी कोणी जन्म आला नाही का नाही, तो स्वतःच प्रकट झालेला आहे. परंतु मानवी रूपात येताना देवांच्या कश्यप सृष्टीच्या अशा निर्णया ठिकाणी यांनी अवतार मानव रूपात घेतला, म्हणजे खाली आली म्हणून त्याची नोंद इथं अशी केलेली आहे.
समजा उदाहरणार्थ भगवान कृष्ण हे मूळ म्हणजे स्वयंभू परमेश्वर परमात्मा सर्वोच्च भगवंत, त्यांनी देवकीच्या उदरी जन्म घेऊन मानव रूपामध्ये समाजाचा उद्धार केला. पुन्हा आपलं कार्य करून ते पुन्हा निर्धामाला गेले. याच्याची गुंतागुंता ह्या वंशाची त्या अशा पद्धतीची की हा त्याच्या पोटी जन्मला, तो याच्याकडे आला, त्याने असं जन्म इथून शरीर धारण केलं. कारण मानवी शरीर धारण करण्याकरता देवलोकांना कुठे ना कुठे जन्म घेऊन आपलं कार्य करावं लागतं, पुन्हा शरीर सोडून पुन्हा मूळ ठिकाणी जातात. तर कृष्ण, राम, दत्त हे सगळे अयोनी संभव आहेत. पण आत्रेच्या घरी दत्तात्रय महाराज प्रगट झाले. म्हणजे अशा दृष्टीने सगळं वंशाची परंपरा जी आहे ते आपल्याला वाचणं समजत नाही. आणि मग आपण वाद करतो, बाई असंच आहे. आता तुम्ही आहेत, तुम्ही पूर्वी तुम्ही समजा हवेत वा हवेमध्ये फिरताय, तुम्हाला कुठं थारा नाही जीव तुमचा, मग तुम्ही कुठेतरी एखाद्या पुरुषाकडे किंवा स्त्रीकडे जाऊन तुम्ही तुमचं शरीर धारण करून जन्म घेताय, मग तुमचं कार्य सुरू करताय, पुन्हा कार्य शरीर सोडून पुन्हा मूळ स्थितीत जाताय. म्हणजे ही जी परंपरा आहे याच्यामध्ये मानवी संस्कृती, त्या मानवी संस्कृतीमध्ये हे देव जन्माला जन्म घेतात आणि पुन्हा आपल्या मूळ स्थितीत जातात. तर या अशा दृष्टीने याच्यामध्ये रचना आहे. पुराणात जो इतिहास सांगितलेला आहे तो कसा आहे, अनंत काळाचा समजा जग सगळं बुडालं, काही राहिलं नाही, मग हे पुन्हा जसं तसं निर्माण कसं होतं? जे ब्रह्म आहे त्याच्यामध्ये विलन होतं. आता उदाहरणार्थ हा पिंपळा झाड आहे, ते मग तोडलं, नंतर त्याला जशी तशा फांद्या आणि पानं फुटली, फळं आली. मागच्या पिंपळाची पानं फळं होती ती पुन्हा याला तशीच आली. म्हणजे जे मूळ ब्रह्म आहे, खोड आहे, ते नष्ट होत नाही, ते कोणाला सांगता येत नाही. ते ब्रह्म म्हणजे ब्रह्म आहे, कुठून आलं कुठे गेलं सांगता येत, ते आलं नाही गेलंच नाही. याच्यातून ही प्रजा जशी तशी योगाने योग प्रगट होते. भगवान कृष्णाने देवकीच्या उदरी जन्म घेऊन आपला अवतार कार्य सिद्ध केलं आणि पुन्हा ओम सहस्र शीर्षा सहस्राक्षा सहस्रपात सुहृत्या दशांगुल हा जो परमेश्वर आहे तो कौशल्याच्या उदरी जन्माला रामरूपाने आला, त्याने मारुतीला आपलं मूळ स्वरूप दाखवलं. तोच भगवंत पुढं कृष्णरूपाने अवतरण देवकीच्या घरी आला, त्याने पुन्हा स्वरूप दाखवून समाज कल्याण केलं. ही जी परंपरा चालू आहे अशी कायम चालणार आहे, ती बंद होत नाही. देव तो देव, मानव तो मानव, देव तो देव, मानवाचा आधार घेऊन देव जन्माला येतात, कर्तव्य करतात. अशा दृष्टीने सगळं पुराणाचं रहस्य आहे, ते आपण आता पाहिलं. ओम दत्त दत्त राम राम, ओम दत्त दत्त राम राम, ओम शिव शिव श्याम श्याम, ओम शिव शिव श्याम श्याम. ओम स्वयंभू विश्वराजा श्याम दत्त महाराज की जय. स्वयंभू महापंच सागरेश्वरी महादुर्गा महा शाकंभरी माता की जय. गुरु शास्त्री की जय, अनुसया माता की जय, सर्व देवते शासन की रक्षण दे. हरिओम दत्त, ओम शांती शांती.
सर्व साधकांनी महाराजांच्या या वेदमंत्र आणि रक्तगट संशोधनाचा प्रचार करावा. VBK ट्रस्टची योजना बेकारी संपविणे, वेदमंत्र आणि रक्तगट प्रचार करा. समाजाकडून मदत होते. जगभर घरोघरी प्रचार करा. अधिक माहितीसाठी पुढील पत्त्यावर भेट देणे किंवा संपर्क साधणे. VBK ट्रस्टचे स्वयंभू विश्वराजा श्री अमृतमंथनेश्वर कल्कीदत्त मंदिर, पाषाणवाडी, शिरूर, घोडनदी, जिल्हा पुणे, महाराष्ट्र. हरिओम दत्त.